स्वामी समर्थ म्हणा हा जन.
तर हाय सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील कंदर या गावातला आणि तिथे प्रत्येकाच्या घरी वारकरी हे जेवण करून जात असतात. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये जो शूट केलेला आहे ती पूर्वतयारी आहे की मी माझ्या काकांकडे म्हणजे चाळीस वर्षाची जी परंपरा चालू आहे ती मी शूटिंग करण्याचा खूप म्हणजे पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. पूर्ण दिंडी, जेवण कसं जेवू घालतात, दिंडीची पूजन. तर संत मुक्ताबाई, जळगाव येथील संत मुक्ताबाईची वारी ही यांच्याकडे येत असते. तर ही परंपरा आहे चाळीस वर्षाची. तर किती तयारी करतात, म्हणजे किती आनंदाने सगळेजण या दिंडीच्या वारकऱ्यांना जेव जेवू घालण्याच्या तयारीमध्ये लागतात. तर ह्या सर्व हे आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा इथे माझे काका आणि माझे वडील हे नारळ सोलण्याचं काम करत आहेत. सुरुवातीला इथे बघा लसूण सोलण्याचं काम आई करते आहे. तर असे प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकाचा हा हातभार लागत होता प्रत्येक कामाला. आणि वारकऱ्यांचं जेवण तर आचार्यांना दिलं जातं, परंतु जे ब्राह्मण लोक जेवण करतात त्यांच्यासाठी ही एक सेपरेट तयारी असते की त्यांचं जेवण ते स्वतः बनवतात. तर त्यांच्यासाठी पूर्ण अशी तयारी करून ठेवावी लागते, मसाला वगैरे सर्व काही त्यांना सर्व काढून म्हणजे तयारी आधी पूर्वतयारी करावी लागते. आणि ते सर्व घेऊन मग मंदिरामध्ये ती दिंडी येते आणि त्या दिंडी मध्ये जेवण वगैरे सगळे वारकरी तृप्त होऊन आपल्या मार्गस्थ लागतात. तो आनंद आणि एवढं काम करूनसुद्धा चेहऱ्यावरती कुठलाही थकवा न दाखवता ही सगळी मंडळी एकदम आनंदाने काम करत असतात. तर इथे बघा मी मिरच्या जे जे हे असतात ते का म्हणजे मिरच्या साफ करण्याचं काम मी करते आहे. तर असे थोडे थोडे कामं म्हणजे एक म्हणतो ना आपण की आपण कुठेतरी पुण्य केलेलं आहे की आपण ह्या ह्या गोष्टीमध्ये म्हणजे माझा सहभाग मला मिळाला आणि ह्या गोष्टीमध्ये मला मी थोडंफार माझ्या थोडाफार त्यांच्या कामामध्ये माझा हातभार लागला. कारण दरवर्षी ते इतक्या प्रेमाने करतात. तर आई आणि पप्पा बोलले की ये तूही बघायला मिळेल की कसं आहे बघ, इतक्या वर्षापासनं आपली परंपरा सुरू आहे. म्हणजे सुरुवातीला ही आजोबांनी सुरू केली होती माझ्या आणि त्यानंतर काकांनी ते घेतलं आणि काका गेले म्हणजे छत एक पस्तीस वर्षापासून काका करत आहेत हे आनंदाने उत्साहाने. आणि बघा हे सर्व काही भाजीपाला सामान सर्व आणून आदल्या दिवशी सर्व पॅक करावं लागतं. मटकी, भोपळे, त्यानंतर दोडका, पत्ताकोबी ह्या सगळा भाजीपाला आदल्या दिवशी आणून त्याला व्यवस्थित नीट करून सर्व करा करायचं असतं. त्यानंतर काकांनी सोबत आणले होते ते म्हणजे वांगी आणि त्यांना खायचं होतं खानदेशी वांग्याचं भरीत. मग त्यासाठी संध्याकाळची धडपड. निसर्ग बघा किती छान, कारण प्रत्येकाची घरं हे शेतात असल्यामुळे वस्तीवरती नारळाची झाडं, आजूबाजूचा छान परिसर आणि त्यामध्ये काकांचं घर आणि तिथे आम्ही बनवत होतो वांग्याचं भरीत. आणि हे हे नातं रक्ताचं नाही पण प्रेमाचं आहे. इतक्या वर्षापासून गाव सोडूनसुद्धा ही नातं अजूनही जपून आहे. तर हे नातं नात्याला किती वर्ष झालेत आणि अजूनही आम्ही एकमेकांच्या घरी जाणं येणं, प्रेमानं बोलणं. तर तेच सांगते की हे नातं रक्ताचं नसून प्रेमाचं आहे, जी व दिवसे वर्षानुवर्ष टिकून आहे. आणि म्हणजे प्रेमाने एकमेकांच्या घरी जाणं, प्रेमाने एकमेकांच्या सुखदुःखात सामा समाविष्ट होणं, ह्यापेक्षा मोठी कुठलीच गोष्ट नसते. तर काका काका आणि माझ्याकडे काम होतं की वांगी भाजायची. तर आम्ही ही वांगी भाजण्यासाठी छान शेकोटी पेटवली आणि निसर्गरम्य असा परिसर, आपण म्हणतो ना शहरामध्ये धगधगीच्या जीवनामध्ये कुठेतरी असा जाऊन छानपैकी आस्वाद घेतला पाहिजे. आणि हे बघा पाणी अगदी म्हणजे असं ओसंडून वाहत होतं, खूप छान वाटत होतं. आणि आजूबाजूचा जो परिसर, ऊसा ऊस लावलेली, जिथे सैराट मूव्हीची शूटिंग झाली होती ते हे गाव. आणि तिथे म्हणजे निसर्गाच्या ह्या वातावरणामध्ये छान वांगी बघा छान भाजून झाली होती आमची. आणि छान झाली की नाही हे बघण्यासाठी मी त्यांना चेपून बघत होती की झाली की नाही. त्यानंतर मी ह्यामध्ये मिरच्यासुद्धा मोजून टाकल्या होत्या की आपल्याला किती मिरच्या टाकायच्या आहे, कारण काय होतं की शेकोटीमध्ये जेव्हा आपण मिरच्या टाकतो त्या जर काळ्या झाल्या तर त्या सापडत नाही लवकर. त्यानंतर आईचं काम सुरू होतं की वांगी सोलायची. आणि बघा इकडे सुद्धा काकूची धडपड, म्हणजे माझे काका काकू वहिनी सगळ्या जणी लागून असतात आणि आनंदाने सगळी लोकं यामध्ये लहान मोठा कुठलाही असा भेदभाव नसतो आणि वारकरी तृप्त होऊन जेवण करून जातात. तर काकूची धडपड, हे भांडं काढायचं आहे, ती भांडी काढायची आहे. वहिनी खोबरं व्यवस्थ खोबरं नीट करत होत्या, कारण ते जे लापसी बनवतात त्यामध्ये त्यांना खोबरं वगैरे सर्व टाकायचं असतं. आणि इथे आमची संध्याकाळच्या जेवणाची धावपळ सुरू होती, म्हणजे एकही जण रिकामं नव्हतं असं म्हणता येईल, कारण प्रत्येकाची कामं ही सुरू होती. जो तो जे काम मिळेल ते काम करत होता. आणि बघा भरीत हे छान कुटून घ्यायचं होतं, तर स्टीलच्या पातेल्यामध्ये आम्ही हे भरीत छान कुटून घेतलं. आणि एक आयडिया पप्पांनी दिली की ह्याने करण्यापेक्षा तुम्ही ग्लासाच्या साहाय्याने केलं तर लवकर होईल आणि छान चेपलं जाईल. तर ग्लासाच्या साहाय्याने केलं तर खरंच खूप छान झालं. म्हणतात ना मोठ्यांचे सल्ले नेहमी कामी येतात, तर तसं तसे अनुभव खरंच खूप येतात. त्यानंतर बघा काकू इथे खारे शेंगदाणे बनवत होती, कारण दुसऱ्या दिवशी उपवास असतो आणि मग सकाळी सगळ्यांना फराळ करायचा. तर सगळ्या गोष्टींची काळजी ही मनापासनं प्रेमाने म्हणजे काकू हा वारसा छानपैकी चालवत आहे इतक्या वर्षापासनं. तर सकाळी साबुदाण्याची खिचडी, त्यानंतर खाण्यासाठी शेंगदाणे, खारे शेंगदाणे घरीच बनवले, त्यानंतर शेंगदाण्याचे लाडू, हे सगळं काही काकूने घरी बनवलं. त्यानंतर मी भरताला फोडणी आणि पुऱ्या करण्याचं काम मी केलं. त्यानंतर भरताला छान कांद्याची पातीची फोडणी आणि इथे पुऱ्या तयार झालेल्या होत्या आणि कांदे, ताजे ताजे कांदे, सगळं काही ताजं शेतामधलं. आणि अशा जेवणाचा जी टेस्ट आहे ती अगदी वेगळी आणि टेस्ट वेगळीपेक्षा सगळ्या परिवारासोबत आणि सगळ्यांसोबत जेवण्याचा जो काय आनंद असतो तो खरंच खूप वेगळा. असं संध्याकाळची वेळ आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही बाहेर जेवणाला बसलो होतो सगळेजणं. तर हा आनंद खूप वेगळा असतो सर्वांसोबत. हे जे क्षण आपण अनुभवतो तो मी कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. तर जेवण खूप छान झालं होतं. म्हणजे इकडचं जे म्हणजे खानदेशचं जेवण आणि विदर्भातील जेवण ह्यामध्ये खूप फरक असतो. तर हे सोलापूर पंढरपूरकडच्या जेवणामध्येही खूप फरक असतो. तर ते खानदेशी जेवणाचं विचारलं होतं की कसं झालं आहे भरीत, तर दादालाही सगळ्यांना म्हणजे जेवण खूप आवडलं. पप्पांची हे होती की खिचडी पप्पांनी बनवली होती फोडणीची, आम्ही भरीतपुरी बनवली होती आई आणि मी, आणि काकूची तयारी सुरू होती. तर हा सकाळचा मॉर्निंगचा व्ह्यू, यापुढे पूर्ण दिंडीचं मी कव्हर केलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला दिंडी ची पूजन आणि दिंडीला घ्यायला जातात ते सर्व काही मी तुम्हाला यामध्ये पाठवेल. मुक्ताबाईची दिंडी आहे ही. तर असेच नंतर हा टू बी कंटिन्यू राहील हा व्हिडिओ. तर निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ ज्ञानदेव तुकाराम श्री स्वामी समर्थ. तर पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.